नर्तकीच्या प्रेमात पडलेल्या बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावातील उपसरपंचांनी आपल्या डोक्यामध्ये गोळी घालून आत्महत्या का केली, ह्या घटनेविषयीची सविस्तर माहिती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुक्कामसला गावचे माजी सरपंच गोविंद बर्गे हे गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या मित्राबरोबर कला केंद्र ह्या ठिकाणी जात होते. त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी पूजा गायकवाड यांना पाहिले. अनेक वेळा मित्राबरोबर गेल्यानंतर पूजा गायकवाड यांचा डान्स बघून गोविंद बर्गे हे पूजा गायकवाडच्या ह्या डान्सवर फिदा झाले. त्यानंतर मित्रासोबत गेले असता संपूर्ण कार्यक्रम आटोपल्यानंतर गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाडला सांगितलं की तुझा खूप छान डान्स आहे, मला आवडला. त्यानंतर पूजा गायकवाड आणि गोविंद बर्गे यांच्या दोघांमधील फोनवरील संभाषण वाढले. अनेक दिवस फोनवर हे संभाषण चालूच राहिले. त्यानंतर नर्तिका पूजा गायकवाड यांनी गोविंद बर्गे यांच्याकडे केलेल्या मागण्या हे गोविंद बर्गे पूजा गायकवाडच्या पुरत होते. अगदी पैशापासून ते सोन्यापर्यंत अनेक वेळा बुलेट गाडी असेल, अनेक जमिनी असतील, पूजाने मागायचं आणि गोविंद बर्गे यांनी द्यायचं हे चालूच राहिलं. गेल्या 1 वर्षापासून ह्या प्रेम संबंधामध्ये वाढ झाल्याचं पाहण्यास मिळालं. त्यानंतर गेवराई शहरामध्ये गोविंद बर्गे यांनी खूप मोठा असा बंगला बांधला. त्या ठिकाणी नर्तिका असलेली पूजा गायकवाड हिला दाखवण्यासाठी आणलं. त्या ठिकाणी पूजा गायकवाड ही 2 दिवस थांबली आणि त्यानंतर पूजा गायकवाडने गोविंद बर्गेकडे मागणी केली की हा बंगला माझ्या नावावर करा, परंतु ह्यावेळी गोविंद बर्गे यांनी नकार दिला. गोविंद बर्गे यांनी सांगितलं की मी तू जे मागितलं मी तुला त्या त्यावेळेस दिलं, परंतु हा बंगला मी तुझ्या नावावर करू शकत नाही, कारण हा बंगला जर मी तुझ्या नावावर केला तर हे माझं जी गावामध्ये प्रतिष्ठा आहे, नातेवाईकामध्ये जो माझा मान सन्मान आहे तो कमी होईल, त्यामुळे मी हा बंगला तुझ्या नावावर करू शकत नाही. परंतु पूजा गायकवाड यांनी हा बंगला माझ्या नावावर करा असा तगादा लावला. त्यानंतर पूजा गायकवाड यांनी गोविंद बर्गे यांच्याशी फोनवर बोलणं देखील टाळलं, परंतु गोविंद बर्गे यांच्यात झालेल्या ह्या बोलण्यामध्ये परत अनेक दिवसानंतर संपर्क वाढला. त्यानंतर पूजा गायकवाड यांनी गोविंद बर्गेला सांगितलं की माझा वाढदिवस जवळ येत आहे, त्यानिमित्ताने माझ्या नावावर तो बंगला करा, परंतु नकार दिल्यानंतर ह्या दोघांमध्ये अनेक वेळा खटके उडाल्याचं देखील पाहण्यास मिळालं.
पूजा गायकवाडला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट नाही मिळाल्यानंतर पूजा गायकवाड हे संभाषण थांबायची असं देखील सांगितलं जात आहे. परंतु हा बंगला माझ्या नावावर करा हा तगाता गोविंद बर्गे यांच्याकडे पूजाने सातत्याने लावल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्याचबरोबर हा बंगला जर नावावर नाही केला तर माझ्यावर तुम्ही अत्याचार केलेला आहे असा आरोप मी तुमच्यावर लावून तुमच्यावर केस करील अशी सातत्याने धमकी पूजा गायकवाड यांच्याकडून गोविंद बर्गे यांना येत असल्याचं सांगितलं जात आहे. ह्याच नैराश्यातून गोविंद बर्गे यांनी पूजा गायकवाड ज्या ठिकाणच्या कला केंद्रावर नृत्य करायची त्या ठिकाणच्याच कला केंद्रासमोर जाऊन त्यांनी पिस्तूलमार्फत आपल्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. एका नर्तकीच्या प्रेमामध्ये बुडालेल्या सरपंचाने शेवटी आपलं आयुष्य देखील संपवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सरपंचाच्या पश्चात 9 वर्षाची मुलगी, 6 वर्षाचा मुलगा असा त्यांचा संसार.